नऊ गुणाचा, नऊ गुण रत्नांचा त्या ठिकाणी तो हार, या नऊ रत्नांचा हारू न फेडीतले दिन करू प्रकाशू जायसा. म्हणजे हा हा हार ज्यांनी नेहमी गळ्यामध्ये घातलेला आहे, कधी तो काढून ठेवत नाही.
नाही.
जसा दिवस प्रकाशाला सोडून राहत नाही आणि प्रकाश दिवसाला सोडून राहत नाही, त्या पद्धतीने हे ब्राह्मणांचे काय आहे, स्वभाव गुण आहे.
नाही. नाही.
नाना चाफा चौपळी पूजिला, तो चाफाचं झाड आहे परंतु त्या फुलाने ते काय झालं मग बहारून गेलं. चंद्रू चंद्रिका धवळीला, चंद्र आहे परंतु चंद्रिकेने तो काय झाला पुन्हा बहारून गेला. चंद्राच्या जवळ ज्या चांदण्या उघडा होतात त्या चंद्रिकाने त्या ठिकाणी ते काय झालेलं आहे, चंद्र मोहून अं, शोभित झालेला आहे, नाही का नाही? काय झाला तो शोभित त्या ठिकाणी झालेला आहे. चाफाचे परंतु तो सुगंधाने युक्त झाला. चंद्र आहे परंतु ते चंद्रिकाने प्रकाशाने तो काय झालेला आहे, युक्त झाला. का चंदनाने तर चर्चेला, चंदन सुगंधाने त्या ठिकाणी चर्चेला गेला. तसं सौरभ्य जेवी तसा नऊ गुणाने युक्त जो ब्राह्मण आहे, हा त्या ठिकाणी असणारा तो नऊ गुण टिकलगत लेणे ब्राह्मणांचे हवे, काहीच न संधी अंग ब्राह्मणांचे. नऊ गुणाने युक्त ब्राह्मण म्हणजेच चाफा फुलाने भरून जाणं, चंद्र चांदण्याने भरून जाणं त्या ठिकाणी असणारा, आहे का नाही? चंदन पुन्हा त्या सुगंधाने चर्चेला जाणं. आता उचित जे क्षत्रिय ते कर्म सांगू ऐक प्रज्ञेची या बरोबरी. आता जे क्षत्रियाचे उचित कर्म आहे ते तुला सांगतो म्हटले त्या ठिकाणी अर्जुना ऐक. पुंडलिक वरदा.
हरी.
श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज.